दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी नाशिक येथे सायंकाळी चार वाजता पोलीस आयुक्तालय नाशिक शहरतर्फे आयोजित सव्वीसवी वार्षिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस याचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन माननीय श्री जलज शर्मा, महानगर आयुक्त, नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. सदर छत्तीसवी वार्षिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस ही पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय, नाशिक शहर, माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे.
नाशिक शहर पोलीसच्या छत्तीसव्या वार्षिक क्रीडा स्पर्धांची आज सुरुवात झालेली आहे. आपले एन एम आर डीचे कमिशनर जलजजी शर्मा हे आम्हाला प्रमुख पाहुणे तसेच उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. या स्पर्धा तीन दिवस चालणार आहेत आणि पंधरा तारखेला याचा समारोप होईल. सर्व नाशिककरांना आमचे आमंत्रण आहे. त्यांचे पोलीस क्रीडा स्पर्धा बघण्यासाठी स्वागत आहे. जय हिंद.
आज पोलीस आयुक्तालय नाशिकची छत्तीसवी वार्षिक क्रीडा स्पर्धाचं उद्घाटन इथे पोलीस कवायत मैदानवर झालेलं आहे. ह्यामध्ये अ, नाशिक अ, शहर पोलीसचे जे वेगळे वेगळे खेळाडू आहे आणि जवळपास सोळा ते सतरा इव्हेंट्समध्ये ते भाग घेणार आहे. त्याबद्दल मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ह्याच्या माध्यमातून जे निवड होऊन जे पुढे अ, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू जे निघणार आहे आणि जे भाग घेणार आहे, त्यांना पण पुढची वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
वृत्तसंकलन विभाग, एबी न्यूज, नाशिक.